सिद्धार्थ, हसन मुश्रीफांनी नवव्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत?
गडहिंग्लजमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यामुळं सगळीकडे आज जल्लोष होतोय. कागल मतदारसंघापासून त्याचा गडहिंग्लजच्या शेवटच्या टोकापर्यंत मुश्रीफ साहेबांनी जो विकास केला, सात हजार कोटीचा जो निधी आणला, त्याची पोचपावती म्हणून या मतदारसंघातल्या जनतेने, या लाडक्या बहिणींनी त्यांना निवडून देण्याचं काम, कामामध्ये पुण्य पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आता येणाऱ्या गडी गडहिंग्लजच्या आणि या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी मुश्रीफ साहेबांनी काही मानस व्यक्त केला आहे. त्याच्यामध्ये I T park आणि गडहिंग्लजचा हा एम I D C हा सुजलाम सुफलाम करण्यासाठी, गडहिंग्लजची व्यापारपेठ पुन्हा एकदा फुलण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये पुन्हा एकदा चांगली नांदी नांदण्यासाठी मुश्रीफ साहेबांचा जो प्रयत्न आहे तो या येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये ते पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे.
मुश्रीफ साहेबांच्या कॅबिनेट मंत्रिपदाचा गडहिंग्लज शहरासाठी काय उपयोग होईल?
नक्कीच उपयोग होणार, कारण गडहिंग्लज शहरामध्ये जी काही विकास कामं आतापर्यंत झालेत, विरोधकांचा जो एक केविलवाणा प्रयत्न होता विकास कामं विकास कामं काय झाली असा, पण त्यांना कळालेलं नाही की विकास कामं म्हणजे फक्त काय गटरी करणं म्हणजे विकास काम नव्हे. पण मुश्रीफ साहेबांनी जो पायाभूत सुविधेचा जो संकल्प आता व्यक्त केलेला आहे त्याच्यामध्ये I T park आणि मी मगाशी बोलल्यासारखं जो एम I D C प्रकल्प आहे तिथे एक चांगले चांगले मोठे उद्योग उद्योग त्यांनी आणणार आणण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि त्यातून नक्कीच गडहिंग्लजची सुधारणा या पुढच्या काळामध्ये जास्त करून होईल.
बंडूदा, आपण मुश्रीफ साहेबांच्या बरोबर प्रचारात सक्रिय होतात, आज मुश्रीफ साहेबांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय सांगाल?
खरोखर कागल मतदारसंघातील व गडहिंग्लज शहरातील मायबाप जनतेचं तसेच मतदार बंधू भगिनींचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही मनस्वी आभार मानतो. आभार एवढ्यासाठी की आमचं दैवत या राज्याचे नुकतेच कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आदरणीय मुश्रीफ साहेब. खरोखर या जनतेनं सहाव्यांदा साहेबांना आमदार म्हणून विधानसभेवर पाठवलं आणि साहेब आज त्या पाठवलेला जो आमदार आहे आज नव्यांदा मंत्रिपदाची साहेब शपथ घेतली, याचा खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा साहेबांच्यावर आणि लोकांच्या मध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण करत होते की मुश्रीफ साहेब आमदार होणार की नाही, मुश्रीफ साहेब बाबांनो आमदार झाले. त्याच्यानंतर त्यांच्या मन त्यांना मनाला समाधान वाटण्यासाठी साहेब मंत्री होतात का नाही असे लोकांच्या मध्ये संभ्रम अवस्था निर्माण करत होते. पण मला विरोधकांना सांगायचं आहे, चांगल्याला चांगलं म्हणायला शिका तुम्ही.
जोपर्यंत शेवटचा माणूस, दीन दलित, कष्टकरी, व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्ग जोपर्यंत मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे आहे तोपर्यंत तुमच्या सर म्हणजे तोपर्यंत साहेबांचा केस देखील वाकडा होणार नाही. आणि साहेबांच्या बरोबर ही गरीब जनता आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचा खरा विचाराचा वारसदार जर कोण असेल तो हसन मुश्रीफभाई हे जनतेनं पुन्हा एकदा दाखवून दिलेला आहे. आणि साहेबांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, कॅबिनेट मंत्रिपदाची, त्याबद्दल आम्ही मनस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून साहेबांचं अभिनंदन करतो.
मुश्रीफ साहेबांच्या कॅबिनेट मंत्रिपदाचा गडहिंग्लज शहरासाठी कसा वापर होईल?
खरोखर मला मनस्वी आदरणीय आमच्या नेत्यांचा अभिमान आहे. गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी जवळजवळ साहेबांनी आतापर्यंत एकशे सत्तावीस कोटीचा विकासाचा निधी दिला आणि आमदार झाल्यानंतर साहेबांनी परत चार कोटीचा निधी दिला. हा मुश्रीफ साहेबांचा कामाचा विकासाचा डोंगर आहे. आणि गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर आणि महाराष्ट्राच्या नकाशावर कसं येईल हेच प्रामुख्याने आदरणीय मुश्रीफ साहेब बघतील आणि त्याच्यावर साहेबांची म्हणजे विकास कामावर साहेबांचा नजर असेल एवढंच मी सांगतो. यांनी
आपलं पुढील लक्ष काय असेल?
आता पुढील लक्ष तुम्हाला सांगायची गरज नाही. येणारी नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचीच असेल, त्यात कोण सांगायचे, ज्योतिषांनी सांगायची गरज नाही.
बावीसच्या बावीस सीटा साहेबांच्या अंडर.
कार्यकर्ता म्हणून मला मनस्वी आनंद आहे.
अमरदा, आपण मुश्रीफ साहेबांचे स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत आहात. मुश्रीफ साहेबांच्या बरोबर काम करतानाचा अनुभव कसा आहे आपला?
आदरणीय मुश्रीफ साहेबांनी नवव्या वेळा कॅबिनेट मंत्र्याची शपथ घेतली. प्रथमतः मी साहेबांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच ज्या ज्यावेळी साहेबांना जी जी खाती मिळाली त्या खात्याचं सोने करण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे आणि निश्चितच यावेळी साहेबांना वजनदार खाते मिळेल आणि निश्चितच गडहिंग्लजसह, कागलसह, जिल्ह्यासह जिल्ह्याचं एक चांगलं नंदनवन आणि विकास होईल असा मला विश्वास आहे.